भाईंदर रेल्वे स्थानकात पिता पुत्राची ट्रेनखाली आत्महत्या. भाईंदर रेल्वे स्थानकाजवळ पिता पुत्राने धावत्या ट्रेनखाली उडी मारून आत्महत्या केली. सोमवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास ही घटना घडली. हरीश मेहता वय साठ आणि जय मेहता वय तीस अशी त्यांची नावे आहेत. त्यांनी आत्महत्या का केली याचा तपास वसई रेल्वे पोलीस करीत आहेत. मेहता कुटुंबीय वसईच्या वसंतनगरी येथे राहतात. सोमवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास हरीश मेहता वय साठ आणि त्यांचा मुलगा जय मेहता वय तीस यांचा मृतदेह भाईंदर रेल्वे स्थानकाजवळील रुळावर आढळला. वसई रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मेहता पिता पुत्र सोमवारी सकाळी भाईंदर रेल्वे स्थानकात आले होते. फलाटावरून क्रमांक सहावरून उतरून ते मीरा रोडच्या दिशेने रुळावरून चालत गेले. काही अंतरावरच लोकल ट्रेनने दिलेल्या धडकेत त्यांचा मृत्यू झाला. सीसीटीव्हीमध्ये ते उतरून चालत जात असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे या दोघांनी आत्महत्या केल्याचे स्पष्ट झाले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक गणपत तुंबडा यांनी दिली. त्यांनी आत्महत्या का केली त्याचा तपास पोलीस करीत आहेत, असे रेल्वे पोलिसांनी सांगितले.